तर तुम्ही म्हणा काय विषय, कॉलेजमध्ये जाऊन कुठे आग पेटवा लागलाय?
तर
विषय असा होता की आज आमचं प्रॅक्टिकल होतं हो. फक्त शेवटला तुम्ही बघा आम्ही कसं जाळ आणि धूर केलाय तो.
मग
त्या प्रोसेससाठी पहिल्यांदा आम्हाला एक मातीची प्लेट न्यायची होती, तिला आपण होलं पाहिजे होती. मग इथं आपण आलताव सगळं साहित्य घेऊन. मग त्या प्रोसेससाठी आपल्याला एक मातीचं मटकं पण पाहिजे होतं, मग ते पण घेऊन आलतो आपण. मग आपल्याला त्यासाठी एक चूल करायची होती हो, दगड लावून आणि विटा लावून. मग असली कामं करायची म्हणली की आपण पुढे पुढे करता हो, विटा ना दगडा ना, बाहेर जावा, हे करा आणि ते करा. मग आपण आपल्या मित्राला घेऊन दगड आणा गेला. मग आमासनी काय दगड गावा ना हो इकडे तिकडे उडकून. मग शेवटला येऊ चिऱ्यासारखं काहीतरी गावलं बघा, हे घेऊन आला. मग असली कामं केली की नाही आपल्याला आपल्या शाळेतले दिवस आठवतात हो, कसलं भारी दिवस होतं ते. मग आपण अशी चूल केली बघा आणि त्याच्या आतमध्ये आपण एक भांडं ठेवलेलं. मग म्हणलं जर आता हातपाय धुवून घेऊया हो.
मग तुम्हाला
इथं दुसरं फॉर्म्युलेशन एक बनालतं ते पण दाखवूया म्हणलं. इथं काय ते दुसरं फॉर्म्युलेशन बनालतं बघा. मग आपल्याला ह्यातनं तेल काढायचं होतं बघा, ह्याला भल्लातक म्हणतात.
आमच्या
गावात या बियासनी बिब्बीच्या बिया म्हणतात. कसं आहे ते झाड विषारी असतंय हो.
मग
आपण चुलीतलं इंगळं काढून घेतलं. मग आपण जे यंत्र तयार केले त्याच्यावरती आपण सगळ्या चार बाजून टाकायचं होतं इंगळं. मग आपलं इंगळ्यानं काय काम होईना हो, म्हणलं आपण पेपर विपर सगळं फाडून टाकलं आणि नारळाच्या वाट्या पण टाकल्या हो.
म्हणलं
म्हणलं आता जरा चांगलं पेटल हो. आपण त्या बिया त्या मडक्यात ठेवल्यात बघा, त्याला आपण हीट करायचं, मग ते ऑइल सगळं पडते खाली. मग आपण जाळ आणि धूर लयच केलता. तुमच्या भावाच्या डोळ्यात डायरेक्ट पाणी आलं, डोळंच लाल झालं.
तर.
सगळा असा विषय आहे हो. तर भावानं तुम्हाला व्हिडिओ आवडत असता शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करा लागते.